नमस्कार, मी किरण आपल्या चॅनलवरती परत एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय खूप छान आणि महत्त्वाचा निवडलेला आहे. सुंदर दिसलो पाहिजे, स्मार्ट दिसलो पाहिजे असं सगळ्यांनाच वाटतं. त्यासाठी आपल्याकडे खूप सगळ्या महागड्या गो वस्तू असल्या पाहिजेत किंवा कपडे, मेकअपचे प्रोडक्ट असं काही असलं पाहिजे याची काहीच गरज नाही आहे. कारण या सगळ्या गोष्टीमध्ये माझ्या बहिणी ज्या आहेत त्या घोळ करतात. तर आपण छोट्या छोट्या गोष्टीमुळे, छोट्या छोट्या टिप्समुळे छान असं स्वतःला बदलू शकतो. आपण जसं आहोत तसंच सुंदर दिसू शकतो. फक्त थोड्या टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आणि त्या कुठल्या असणार आहेत, तर चला व्हिडिओला सुरू. Number one, right portion. तर बघा, जर तुम्ही एखाद्याशी बोलत असाल आणि ते पाठीमध्ये आणि कमरेमध्ये वाकून थोडं बोलत असाल तर ते दिसायला अजिबात चांगलं दिसत नाही. जर तुम्ही समोरच्याशी बोलताय तर समोरच्याशी बोलताना तुम्हाला थोडं मान आणि सरळ आणि पाठ थोडी टाईट करून घ्यायची. म्हणजे काय होईल, आपल्याला समोरचा बघताना त्याला असं वाटेल की तुम्ही त्याच्याशी त्याचं म्हणणं जे आहे ते व्यवस्थितपणे ऐकून घेताय आणि त्याच्या म्हणजे तू तो जो सांगतोय त्याच्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट दाखवताय. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला समोरच्या व्यक्तीशी बोलताना आय कॉन्टॅक्ट नक्कीच करायचा. त्यामुळे समोरच्याशी बोलताना कंबर सरळ ठेवा, पाठ ताट ठेवा समोरच्याशी आणि मान आपली स्ट्रेट ठेवा. समोरच्या समोरच्याच्या डोळ्यामध्ये डोळे टाकून बघा किंवा तुम्ही दुसऱ्याशी बोलताय तर समोरच्या डो समोरच्याच्या डोळ्यामध्ये डोळे टाकून बोला. त्याने काय होईल, तुम्ही स्मार्टली बोलू शकणार. Tip number two, always smell good. तुम्ही एखाद्या लग्न समारंभामध्ये गेलेला असाल किंवा एखाद्या मीटिंगमध्ये असाल किंवा कॉलेजमध्ये असाल किंवा तुम्ही चार चौघामध्ये बसलेले असाल तर आणि तुमच्या जर घामाचा वास येत असेल तर ते अजिबात हायजेनिक वाटत नाही आणि समोरच्याला, तुम्ही जिथं बसलेले आहात त्या समोरच्या व्यक्तीला सुद्धा ते छान वाटत नाही. खूप जणांना खूप घाम येतो. मग त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अशा वेळेस आपल्याला आपल्या पर्समध्ये एखादा स्प्रे, एखादा परफ्यूम सोबत ठेवायचा आहे. आणि तुम्हाला जर वाटलंच की आपल्याला खूप खूप असा घाम आलाय आलाय आणि घामाचा वास येतोय तर तुम्हाला थोडा स्प्रे तुम्हाला स्प्रे मारून घ्यायचा आहे किंवा परफ्यूम मारून घ्यायचा आहे. सगळाही स्प्रे मारू नका किंवा परफ्यूम मारू नका, ज्याच्यामुळे समोरचे व्यक्ती जे आहेत ते इरिटेट होतील. सौम्य पद्धतीचे जे स्प्रे मिळतात ते मारा. तर तुम्ही हे नक्कीच करू शकता. आणि टिप नंबर थ्री, तर परफेक्ट फिटिंग क्लॉथ. तर बघा, आपल्याला परफेक्ट फिटिंगचेच कपडे घालायचे आहेत, कारण खूप असे लूज कपडे घातल्याच्यामुळे काय होतं, दिसायला ते चांगलं दिसत नाही. परफेक्ट फिटिंगचे कपडे घालण्यासाठी तुम्ही ट्रेंडी कपडे किंवा फॅशनेबल कपडे घातलेच पाहिजेत असं काही नाही. आजकाल खूप छान छान कुर्तीज किंवा साडीज आहेत, त्यांच्या त्याच्यावर सुद्धा आपण खूप छान दिसू शकतो. आणि फक्त घालाय फक्त करायचं आहे आपल्याला की ते आपल्या फिटिंगनुसार कपडे निवडायचे आहेत आणि आपल्या फिटिंगनुसार ते कपडे घालायचे आहेत. त्याने सुद्धा तुमचा लुक छान दिसेल आणि तुम्ही अट्रॅक्टिव्ह दिसाल. जे काही कपडे घालताय किंवा मग आता तुम्ही रोजच्यासाठी साडी घालत असाल किंवा कुर्ती घालत असाल ते सुद्धा तुम्ही घातले तरी चालेल.
मग तुम्ही टॉप जीन्स घालत असाल तेही घातले तरी चालेल, फक्त ते फिटिंगचे घाला आणि व्यवस्थित असणारे घाला, म्हणजे तुमच्या बॉडीनुसार ती फिटिंग असली पाहिजे त्या कपड्यांची. अशा पद्धतीचे कपडे तुम्ही निवडा. Enhance your eyes and lips. जेव्हा तुम्ही कोणाशी बोलता तेव्हा तुमचे डोळे जर नाराज असतील किंवा बघा आता डोळेसुद्धा बोलतात, डोळे बोलके असतात हे सगळेच जण म्हणतात, तुम्हाला माहितीच आहे. जर तुमचे डोळे जर असे नाराज असतील किंवा तुमच्या डोळ्यांच्या खाली काळपटपणा असेल तर ते दिसायला चांगलं दिसत नाही. तर मग त्यासाठी काय कोणाला भेटायला जातो तेव्हा आपले डोळे आणि आपले लिप्स सगळ्यात आधी नोटीस होतात. म्हणजे बघा आपल्या चेहऱ्यावरचा जो महत्त्वाचा भाग असतो तो डोळे आणि ओठच असतात, त्याच्याचकडे सगळ्यांचं लक्ष असतं. तुम्ही थोडं काजळ लावू शकता आणि आयशॅडो थोडं लाईटली लाव लाईट आयशॅडो लावू शकता, सोबतच मस्कारा लावू शकता, डोळ्यांच्या पापण्या ज्या आहेत त्या कर्ल करू शकता. आणि ओठांचंच झालं तर ओठांना लिपस्टिक लावा, लिप बाम लावा. ओठांना जर भेगा असतील तर त्या भेगांचा आधी उपचार करा, म्हणजेच लिप बाम लिप बाम लावा, मॉइश्चराईज ओठं जे आहेत ते मॉइश्चराईज ठेवा. आणि सोबतच लिपस्टिक आवडत असेल तर लिपस्टिक लावा आणि डार्क लिपस्टिक नसेल आवडत तर लाईटही लिपस्टिक लावली तरी हरकत नाही. पण ओठांना आणि डोळ्यांना छान असा थोडा थोडा makeup करा, म्हणजे तुमचा लुक अजूनच छान दिसेल. Number five, groom your nails. तर नखांना नेहमीच नेल पॉलिश लावून बसा असं म्हणणार नाही आहे मी. तर बघा नखांना नेल पॉलिश लावा, नखं तुमची स्वच्छ असली पाहिजेत, नखामध्ये घाण नसलेली पाहिजे. आणि नखांना नेल पेंट्स तुम्हाला आवडत नाही तर मग नख तुम्ही घाण तरी ठेवू नका. नखामध्ये जर नखं खूप सगळी वाढलेली असेल आणि त्याच्यामध्ये जर मळ असेल तर तो मळ आधी त्याच्यामधला रिमूव्ह करा. आणि तुम्हाला नेलपेंट लावायला आवडत असेल तर नेलपेंट ही नक्कीच लावा. आणि सोबतच खूप छान छान अशा नेलपेंट आहेत. जर डार्क कलरची नको असेल तुम्हाला तर लाईट कलरची हवी असेल तर लाईट कलरचीही लावू शकता. Tip number six, tame your hair. तुम्ही कुठलीही हेअरस्टाईल करा किंवा तुमचा हेअरकट कुठला असू द्या, पण केस जे आहे थोडे नीट नेटके ठेवा. एखाद्या दिवशी केस मोकळे सोडा किंवा एखाद्या दिवशी हाय पोनीटेल बांधा किंवा एखाद्या दिवशी हाय बन बांधा आणि छान असं केसांना थोडं मोकळं सोडा किंवा अर्धा क्लचर लावा, त्याच्यामुळे थोडं त्याच्यामुळे तुमचा चेहरा छान दिसतो. आणि तुमचे केस जर व्यवस्थित धुतलेले नसतील तर त्याला धुवून घ्या, कारण केस चिकट असले आणि आपण जर खूपच अशी चोपून वेणी जर घातली किंवा हेअरस्टाईल केली तर ते दिसायला चांगली दिसत नाही. आणि तुमचे केस जर खूपच असे ड्राय असतील तर त्यांना छान त्याच्यावर ट्रीटमेंट करा आणि छान असे अशा पद्धतीच्या हेअरस्टाईल करून तुम्ही स्मार्ट लुक नक्कीच मिळवू शकता आणि अशा पद्धतीच्या हेअरस्टाईल करून तुम्ही स्मार्टसुद्धा दिसू शकता. आणि जास्त ओढून ताडून हेअरस्टाईल अजिबात करू नका, त्यामध्ये वयापेक्षा जास्त मोठे आपण दिसू.
टिप नंबर एट, तर तुम्ही जेव्हा ज्वेलरी डिसाईड करता, जेव्हा तुम्ही ज्वेलरी सिलेक्ट करता तेव्हा तुमची ज्वेलरी जी आहे तुमच्या कपड्यांसारखीच असली पाहिजे. जसे तुमचे कपडे आहेत तर तुम्ही हेवी कपडे घातलेले आहेत तर त्याच्यावर नाजूक साजूक ज्वेलरी निवडा आणि डेली बेसिससाठी तुम्हाला नाजूक साजूकच असं अशी ज्वेलरी निवडायची आहे. जसे काही कानामधले कानातले आणि गळ्यामधलं मंगलसूत्र मंगळसूत्र जे आहे ते छोटं आणि दिसायला छान असेल अशा पद्धतीचं निवडा. म्हणजे काय होईल, तुमचा लुक जो आहे तो दिसायला छान दिसेल. त्याचबरोबर तुम्ही डेली बेसिसवरती जेव्हा ज्वेलरी वेअर करता तेव्हा कमीत कमी ज्वेलरी डेली बेसिसवरती वेअर करा, ते दिसायला छान दिसेल. आणि तुम्ही जर खूप सगळी ज्वेलरी घातलीत तर ते रोजच्याचसाठी दिसायला चांगलं वाटणार नाही आणि समोरच्यालासुद्धा आपण रोज रोज तेच ते घालतोय आणि रोज रोज समोरचासुद्धा तेच ते पाहते, तर आपण आपला लुक थोडा गबाळासारखा वाटेल आणि ते दिसायला चांगलं वाटणार नाही. त्यासाठी डेली बेससाठी जर तुम्हाला ज्वेलरी घालायची आहे तर ती कमीत कमी निवडा आणि दिसायला नाजूक अशी निवडा आणि घालायला नाजूक अशी निवडा. आणि चॉईस करताना साडीवर असेल तर छोटंसं मंगळसूत्र निवडा. तर ह्या झाल्या बाह्य गोष्टी, ज्या आपण सगळ्या गोष्टी आतापर्यंत बघितल्यात ह्या बाह्य गोष्टी आहेत. त्यापेक्षाही महत्त्वाचं जे आहे ते आतमधून आपण confidence असणं, आपण आतमधूनच स्मार्ट असणं. तर ते कसं होईल, तर ते आपलं शरीर सुदृढ ठेवल्याने होईल. छान असा आहार घ्या आणि भरपूर असं पाणी प्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. सोबतच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.